बातमी आहे एका शेतकऱ्याच्या रस्त्यासंबंधी असणाऱ्या अडचणीची. नारायणगाव व पंचक्रोशीत सुप्रसिद्ध असणारे उद्योजक संतोष कोठारी यांच्या वळणवाडी येथील शेतजमिनीतून जाणाऱ्या सर्वे नंबरच्या रस्त्याचा वाद चिघळला असून या रस्त्याचा वापर करणाऱ्या पंधरा ते वीस शेतकऱ्यांनी कोठारी यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. काही दिवसांपूर्वी संतोष धोंडू अडसरे यांनी कोठारींच्या विरोधात तहसील कार्यालय जुन्नर येथे उपोषणही केले होते. त्यानंतर हा विषय प्रांताकडे वर्ग करण्यात आला होता. हा रस्ता आमचा तीन पिढ्यांपासूनचा सर्वे नंबरचा रस्ता असून त्याच रस्त्याचा वापर करणे आमचा अधिकार आहे. कोठारी आपल्या पैशाचा वापर करून आमच्यात फूट पाडतात व अधिकाऱ्यांवर दडपण आणतात असा आरोपही शेतकऱ्यांनी केला आहे. हे शेतकरी आमची नाहक बदनामी करत असून आम्ही त्यांना कायदेशीर उत्तर देऊ असं अभय कोठारी यांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. या संपूर्ण घटनेविषयी शेतकरी व कोठारी परिवाराचे मत जाणून घेतलंय आमचे सिनियर करस्पॉन्डंट सचिन डेरे यांनी.
रस्ता, पाणी आणि वीज या प्रमुख शेतकऱ्याच्या गरजा असतात आणि या तीनही गरजा गरजांपैकी जर एखादी गरज त्या शेतकऱ्याला जर मिळाली नाही तर त्या शेतकऱ्याची फार मोठी अडचण होते. वळणवाडी वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील एक प्रमुख अ, गाव आहे. या गावामध्ये गेल्या काही दिवसापासून सर्वे नंबरच्या रस्त्याचा वाद निर्माण झालेला आहे आणि हा सर्वे नंबरचा जो रस्ता आहे, आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे असणारा हा सर्वे नंबरचा रस्ता आहे आणि हा सर्वे नंबरचा रस्ता दिलीप कोठारे यांच्या जागेतून जाणारा हा रस्ता आहे. परंतु या रस्त्याचा गेल्या तीन पिढ्यांपासून येथील शेतकरी वापर करत आहेत आणि हा आमचा तीन पिढ्यांपासूनचा जुना रस्ता आहे आणि त्यामुळे या रस्त्यानेच आम्ही जाणार, या रस्त्यानेच आम्ही येणार, आमचा तो हक्क आहे अशा स्वरूपाची भावना या येथील शेतकऱ्यांची आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांनी जुन्नर येथील तहसील कार्यालयासमोर आंदोलन देखील केलं होतं. नक्की हा जमिनीचा हा जो रस्त्याचा जो वाद आहे, हा रस्त्याचा वाद नेमका काय आहे आणि या शेतकऱ्यांनी जो या रस्त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या मी जाणून घेणार आहे. अ, इथले एक शेतकरी आहेत जे या रस्त्याने जा ये करतायत. आपण किती वर्षापासून हा रस्ता जो आहे या ठिकाणी जा ये करताय आणि हा रस्ता कधीपासून आहे इथे?
हा रस्ता जवळपास साहेब तीन पिढ्यांपासून आहे, म्हणजे आमच्या वडिलांच्या वडिलांना आठवत नाही तेव्हापासूनचा हा रस्ता आहे. आता ह्या रस्त्यावर आम्ही जवळजवळ तीन पिढ्या म्हणजे वयवाट जुनी लोकं सांगतात का इथून पहिली बैलगाडी येत होती ह्या रस्त्याने. त्यानंतर काय झालं, दोन हजार एकोणीसशे पंच्याऐंशी साली दिलीप शेठ कोठारी यांनी ही मिल खरेदी केली. मिल खरेदी करीत असताना त्यांनी ते बांधकाम जे आहे ते सर्वे नंबरवर पकडलं आणि बांधकाम सर्वे नंबरवर पकडल्यानंतर आम्ही दोन हजार पाच साली ग्रामपंचायतीला जसं लेखी कळवलं बुवा यांनी सर्वे नंबरवर अतिक्रमण चालवलेले आहे, म्हणून आम्ही ग्रामपंचायतीला गेल्यानंतर त्यांनी आम्हाला ते पत्र दिलं का सर्व बांधकाम हे सर्वे नंबरवर दिसून येत असून याची कोणतीही शासन दरबारी त्यांनी नोंद केलेली म्हणजे परवानगी घेतली नव्हती. त्यानंतर आम्ही ते भांडण केलं, ते बांधकाम रोखल्यानंतर त्यांनी काय केलं, आम्हाला पर्याय मार्ग म्हणून तानाजी जाधव आहे ना यांच्या घरापाठीमागनं सध्या तात्पुरता तो रस्ता करून दिला. त्यावेळेस त्यांनी ते जमिनीवरती खरेदी केल्या नव्हत्या, त्यावेळेस ते पडीक क्षेत्र होतं संपूर्ण, पण आमची बैलगाडी किंवा मोठाली ट्रक हे त्या रोडनी ये जा करत होती. त्यानंतर दोन हजार पाच सालापासून तर हे वरती ते खरेदी करीत येत चालले ना, ते हळूहळू तो रस्ता बंद करीत चालली.
मग आता ह्या शेतकऱ्यांना सर्वे नंबरशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही दोन हजार बारा साली त्यांनी ते जी सी बीने चर खोदला होता रोडमध्ये, का हे सर्व शेतकऱ्यांचा रस्ता आम्ही बंद करणार. पण आम्ही तहसीलदार साहेबाला त्यावेळेस ते तातडीचं पत्र केलं आणि तहसीलदार साहेबांनी त्यावेळेस आम्हाला ते दोन हजार बारा साली त्यांनी ते चोवीस तासामध्ये रस्ता पूर्ण रिकामा करून दिला. त्यानंतर त्यांनी हळूहळू वर जमिनी क म्हणजे खरेदी करत चालले. मग ते आता दोन हजार सतरा साली त्यांनी पूर्ण हे डेव्हलप करायचं ठरवलं. तर डेव्हलप करत असताना आम्ही काय केलं, त्यांना म्हटलं काका आमचा पहिला रस्ता मोकळा करून द्या, मग तुम्ही डेव्हलप करा. तर त्यांनी काय केलं, त्यावेळेस देवीची शपथ घेतली का आई सटवाई शपथ, ह्या शेतकऱ्यांना मी कोणती अडचण करणार, त्यांना हा रस्ता मी पूर्ण मोकळा करून देणार. त्यानंतर त्यांनी हळूहळू त्यांनी म्हटले रस्ता मला हा बंद करून टाकायचा आहे, मला हा सर्वे नंबर चालू करा, तुम्ही कोर्टातून सर्वे नंबर घ्या. म्हणून आम्ही ती दोन हजार सतरा साली केस ओपन केली. त्यानंतर तहसीलदार साहेब आले, त्यांनी तो प स्थळ पाहणी केली, पंचनामा केला, सर्व निकाल शेतकऱ्यांच्या साईडने दिला. पण कारणास्तव काय आलं, काकडे साहेबांची बदली झाली, तो निकाल तसाच स्थगित झाला. त्यानंतर काय आलं, यांच्या यांनी काय केलं, तो निकाल जो आहे तो पूर्णतः मोडीत काढला का हा आम्हाला मान्य नाही, का हे च चोरून निकाल केलेला आहे. म्हणून आम्ही पुन्हा कोळेकर साहेबांना विनंती केली, बा आम्ही तुम्ही येऊन इथं स्थळपाणी करा, वा शेतकऱ्यांचा हा पहिल्यापासून वहिवाटीचा रस्ता आहे. तर कोळेकर साहेबांनी स्थळपाणी केली तर आम्हाला निकालामध्ये त्यांच्या सर जवळची जी लोकं आहेत त्यांनी घरी येऊन सांगितलं का तुमचा सर्वे नंबरचा रस्ता हा पूर्ण बंद केलेला आहे. म्हणून आम्ही कारणास्तव याच्या तहसील कार्यालयावर उपोषण केलं का आम्हाला आमच्या शेतकऱ्यांचा मालकी हक्काचा जो सर्वे नंबर आहे तो मिळण्यात यावा, अशी आमची मागणी आहे संपूर्ण.
सर्वे नंबरचा हा रस्ता तुम्हाला मिळावा अशी मागणी आहे. माझ्या समवेत अजूनही काही ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, शेतकरी आहेत ज्यांची या ठिकाणी जमीन आहे. नक्की आपल्या मागणी काय आहे आणि नक्की समस्या काय जाणवते आपल्याला?
मागणी हीच आहे की बाबा शेतीचा जो माल आहे तो आज बाहेर करायला हा जो सर्वे नंबरचा पूर्वीचा रस्ता त्यांनी तो तर बंदच केला आहे. आत्ता जो दिला होता तिथे गेट लावून ते बंद करायला सुरुवात केली. मग त्यांना आम्ही ज्यावेळेला या मामलेदार कचेरीमध्ये उपोषणाला बसलो तेव्हा मामलेदारांनी असं आम्हाला एक पत्र दिलं की आता मी काय निकाल नाही, तुम्ही माझ्यावर संदेह निर्माण केला, तेव्हा तुम्ही ह्या बाबतीत म्हणजे उपविभागीय अधिकारी प्रांताकडे त्यांनी पत्र दिलं आणि त्याची कॉपी आम्हाला दिली. मग ते हे जे आहे ना, हा अन्याय का करतोय तो मलाच काही कळत नाही. आता इथे जवळ शंभर एकर जमीन आहे खाली, मग ह्या लोकांनी काय कुठून जायचं कुठून? सर्वे नंबर तर त्यांनी त्या मिलमध्ये अडकवलं आहे आणि आता जो दिला होता मोरबंद घेतात तोही आम्ही मान्य केला होता, पण आता म्हणतो तुम्हाला जाणं येण्याचा रस्ताच बंद आहे. मग आम्ही बघायचं कुणाकडं आणि काय करायचं? ही शेतकऱ्याची समस्या आहे. बरं, शेतकऱ्यांनी काय काय करावं मला सांगा ना. इकडं हा
हा रस्ता बंद करण्यापाठीमागं त्यांचा हेतू काय असू शकतो?
येतो काय, तो सर्वे नंबरचा रस्ता नाही आहे म्हणतो, सर्वे नंबरचा रस्ता त्यांनी मिल बांधली त्याच्यामध्ये, मग त्यांनी ती मिल तोडून मग द्यावा आम्हाला रस्ता, आम्ही कुठे काय म्हणतोय. पण सर्वे नंबरचा रस्ता हा सरकार दरबारी रुजू आहे, तो आम्हाला मिळावा आणि न्याय हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत भांडत राहणार.
या ठिकाणी कुठेतरी अधिकारी वर्ग देखील तुमच्या या प्रश्नाकडे कानाडोळा करतोय असं वाटतंय आपल्याला?
अहो काय होतं, कान डोळे नाही, ते सगळे गप्प बसतात. मला ते नाही वाटतंय की आम्हाला सांगतात हो तुमचं करतो काम, आणि ऐन वेळेला का माघार घेतात काही कळत नाही.
म्हणजे इथं कुठेतरी पाणी मुरते असं आम्हाला वाटतंय. आम्ही काही कोणाला आरोप करत नाही, पण तू तो धनदांडगा आहे तो पैशाने कसं प्रत्येकाला विकत घेऊ शकतो, पण आम्हा शेतकऱ्यांचा जो निर्णय राहिला आहे तो त्यांनी आम्हाला खुला करून द्यावा, संपला आमचा विषय.
सदर व्यक्ती ही पैशावाली व्यक्ती आहे आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी ती विकत घेऊ शकते आणि त्यामुळे अधिकारी देखील कुठेतरी आमच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतायत अशा स्वरूपाचा आरोप या ठिकाणी गरुड साहेबांनी केलेला आहे. या अजून एक काही कांबळे साहेब का कांबळे आहेत ज्यांची जमीन या ठिकाणी आहे. कांबळे साहेब, नक्की कोठारींचा हा जो रस्ता बंद करण्यापाठीमागचा हेतू काय असावा, काय वाटतंय आपल्याला?
हां, तर साहेब बघा, त्यांचा हेतू असा आहे की छोटे छोटे शेतकऱ्यांच्या जमिनी इकडं आहेत, तर प्रथमतः हा रस्ता जर बंद केला मेन, तर बाकीचे लोक अडचणीत येऊन त्याच्या पुन्हा हातापाया पडायला जातात आणि नंतर हा मग प्रत्येकाच्या घरामध्ये भावाला भेटतो, बाबा काय अडचण आहे तुझी, असं आहे तसं आहे, मग तुझी अडचण पुरी करतो, तू असं असं सहकार्य कर आम्हाला. मग ते सर्व हळूहळू जमिनी घेतली. आता एकोणीसशे साठच्या अगोदर हे हा सर्वे बांध आहे हा इकडे, आता त्यांनी निम्मा तोडला आहे आणि तो जो मिलची जी बांध केलेली आहे त्यांनी अशी ती वॉल केलेली आहे, गार्डर वॉल, तर तीसुद्धा सर्व बांधावरती आहे. एकोणीसशे साठ सालापासून आमची हे जमिनी आहे दोन्ही बी, तर मी दोन्ही जमिनी त्याला दिल्या होत्या आमच्या घरच्या याच्यामुळं. आणि तो म्हणला मी मग आपला सटवाई आई देखत मंदिरात जाऊन आईबापाची शपथ घेऊन म्हणला वीस फुटी रोड देतो म्हणून, तर वीस फुटी रोड आजपर्यंत दिला नाही. आम्ही त्याच्या मागे लागून लागून कंटाळलो साहेब. आणि नंतर मग चार पाच वर्षांनी पुन्हा त्यांनी रस्त्याचे तिथं गेट बीट लावायचं काहीतरी कारस्थान चालवलं आणि शेवटी हे आता हे अडचणी वगैरे आहे, ते छोटे छोटे शेतकरी त्यांच्या जमिनी कशा माझ्या तावडीत येतील असं करून तो इथं आम्हाला एक प्रकारचं त्याचे आम्हाला एक दबाव वाटतो बा, पैसेवाले आहेत ते म्हणून. छोटी छोटी शेतकरी घाबरतात, त्यामुळे त्यांनी त्याचा फायदा घेतला आणि हा रस्ता घेतला आहे. रस्ता आम्हाला हाच पाहिजे, सर्व बांधाचा आमच्या सर्वांचा हाच आहे. अगदी निर्णय झालेला आहे की आम्ही हा रस्ता घेतल्याशिवाय आम्ही कुठूनच्या रस्त्याने आडी अडचणीच्या रस्त्यातून जाणार नाही. एक तर बिबट्याचा वावर जास्त झाल्यामुळे अडचणीचा रस्ता त्यांनी निर्माण केलेला आहे. विद्यार्थिनी वगैरे शाळेचे जात असतात, हे अगदी अडचणीचा असून हा रस्ता आम्ही शासन दरबारी मागितलेला आहे. शासनाने शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा आणि शिक त्यांच्या शिक्षणाचा विचार करून हा रस्ता त्यांनी द्यायला पाहिजे म्हणून आम्ही तिथं उपोषण केलं, त्यावेळेला उपोषण केलं आणि एकदा पंचनामा झाला. पंचनामा झाल्यानंतर पुन्हा एकदा आले तर ते गप्प बसले. त्याच्यानंतर मग ते यांनी मग जोर केला की बंदच करायचं, आता तर जाऊनच देणार नाही अशा पद्धतीने. आणि एक प्रकारचा आम्हाला मग दबाव वाटतो, रात्रीचं ये जा करायची असते, भीती वाटते, काय करणार काय नाही. मग अशा तऱ्हेने बाबा आम्ही आमचे घाबरून इथं राहत आहे, तर शासन दरबार याची दखल घेऊन हा सर्व रस्ता आम्हाला मिळायलाच पाहिजे अशी आमची नम्रपणे मागणी आहे.
हा सर्वे नंबरचा रस्ता आहे असं तुम्ही म्हणताय, सर्वे नंबरचा रस्ता असण्याचे काही पुरावे आपल्याकडे आहेत का?
हो, पुरावे आमचे कागदपत्र आहे, दाखवलेले आहे साहेबांना. त्यांनी पाऊलवाटे म्हणून तहसीलदार बी आले होते, तलाठी आलते, सर्कल आलते.
परंतु हा जो सर्वे नंबरचा रस्ता होता हा किती फुटाचा होता आणि आता सध्या जो रस्त्याची तुमची मागणी आहे ही किती फुटाची आहे?
हा तर पूर् हां पूर्वी ना ते सहा फूट तरी होता हा रुंद आणि तो वीस फुटी देणार होता. आमची मागणी आहे की इथं साधारणतः दहा फुटाच्या पुढून तरी पाहिजे ना रस्ता, दहा फुटाच्या पुढे निदान पंधरा फूट तरी पाहिजे. याचा आहे, गाड्या आहेत, मोटरसायकली आहे, याचा पुष्कळ आहे इथं साहेब.
नवीन रस्त्याचा पर्याय तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, तो पर्याय तुम्हाला मान्य नाही का?
हा शेतकऱ्यांच्या हद्दीमधला आहे रस्ता, त्याची हद्द इकडेच आहे. त्यांनी उलट पलीकडून घेतलेले आणि काही खोटं नाटक सांगतो का पैसे घेतले लोकांनी दिले बिले, याचा काही उपयोग नाही आहे. ते तहसीलदारासमोर आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं की हा रस्ता त्यांचा नाही आहे म्हणून. तर हा रस्ता आमचा आहे सर्वांचा, सर्वे बांध.
जो रस्ता या ठिकाणी ग्रामस्थांनी, इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी मिळून लोकवर्गणीतून बनवलेला आहे त्या रस्त्याने जाण्या येण्यास तुमची मनाई आहे, परंतु या ठिकाणी हा जो सर्वे नंबरचा रस्ता आहे त्यावर तुम्ही म्हणताय की आमचा अधिकार आहे.
हो,
खऱ्या अर्थानं मग या रस्त्याने जाण्या येण्यात तुम्हाला काय अडचण आहे?
अडचण मगाशी सांगितलं तुम्हाला की हा नागमोडी वळण आहे. इथं दोन मिनिटात माणूस जातो, इथं पंधरा मिनिटं लागतात. आणि नागमोडी वळण असल्यामुळं तिथं बिबट्याचा बी वावर जास्त होणार आहे आणि आमच्यानंतर आमच्या मुलाबाळांना, लहान मुलांना फारच त्रास होणार आहेत. आणि त्या रस्त्यावर बरेच शेतकरी असल्यामुळं त्यांची इथून पुढं रस्ता अडून किरकोळ भांडणं होणारीच आहेत. त्याच्यामुळे आमचं प्रश्न निर्माण होणार आहे. एवढ्या अडचणीत जाण्यापेक्षा हा शासन दरबारी हा रस्ता त्यांनी मंजूर करून आम्हाला द्यायला पाहिजे.
सदर रस्त्याची नोंद ग्रामपंचायतमध्ये झालेली आहे का?
नाही आहे,
सदर रस्त्याची नोंद ग्रामपंचायत झालेली नाहीये.
ग्रामपंचायत नाही, आम्ही त्यांचं पत्र तसं तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे का त्या शेतकऱ्यांचं म्हणणं काय का आम्ही आमच्या मालकी हक्कातून दहा दहा फूट रस्ता देऊन एकरी आम्ही वीस वीस हजार रुपये काढलेले आहेत, तर आम्ही ह्या गटातल्या शेतकऱ्यांना त्या रोडनी कदापि जाऊन देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हो,
आम्ही मालकी हक्कातून केलेला रस्ता आहे, आम्ही स्वतःच्या मालकी हक्कातून ह्या शेतकऱ्यांचा तिथं संबंध नाही. म्हणजे दर दिवस ती भांडणं करण्यापेक्षा माझी सरकारला हीच कळकळीची विनंती आहे का आम्हा शेतकऱ्यांसाठी जो काय आमचा सर्वे नंबर आहे तो आम्हाला मोकळा करून द्यावा.
सर्वे नंबरचाच रस्ता मोकळा करून द्यावा, पर्यायी रस्ता जो आहे तो आम्हाला मान्य नाही. त्या रस्त्याने आम्ही जाणं येणार नाही, कारण त्या रस्त्यासाठी ग्रामवर्गणीतनं हा रस्ता बनवण्यात आला आहे आणि ती वर्गणी देण्याइतकी आमची ऐपत नाही किंवा तो रस्ता नकोच, कारण तो आमच्यासाठी खूप दूरचा आहे, लांबचा आहे, नागमोडी आहे आणि जवळपास हे जे क्षेत्र आहे हे बिबट्याप्रवण क्षेत्र आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण क्षेत्र बिब बिबट्याप्रवण असल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी अडचणी आहेत, अशा स्वरूपाचं म्हणणं असलेलं दिसून येतं आहे. दादा, नक्की हा जो रस्ता आहे नवीन रस्ता झाला आहे, परंतु हा सर्वे नंबरचाच रस्ता पाहिजे, काय सांगाल त्याविषयी? नक्की
नाही, नवीन रस्ता ते म्हणतायत, तो लिहून दिला असता हा विषय येत नव्हता. त्याच्यात दहा शेतकरी आहेत, कोणाकोणाशी भांडण करायचे आपण मला सांगा ना.
जर त्या रस्त्याची ग्रामपंचायतमध्ये नोंद करून तुम्हाला दिली तर मग ते मान्य आहे का तुम्हाला?
नाही नाही, ग्रामपंचायत पण ते मला सांगा ना, बिबट्या असतोय, अहो, रात्री बेरात्री यावं लागतं आम्हाला.
दीड किलोमीटर आहे.
नाही नाही, जो अर्धा फरलांगचा रस्ता आहे तो दीड किलोमीटर जायचं, हे तुम्हाला तरी पटतंय का?
मग कसे जाणार?
आणि सगळे बिबटे आहेत हो.
अहो मोठा माणूस घाबरत, दोन माणसं घाबरतील जायला.
त्या दिवशी सी सी टी व्हीमध्ये बिबटे दिसले, आमचीच पातावर धारण बसली. म्हणजे आम्ही माणसं आहेत, माणसावाणी जगू दे ना आम्हाला. तेव्हा सर्वे नंबरचा रस्ता द्या ना, आम्ही कुठे त्यांच्या मा मालकीचा मागतोय? सर्वे नंबरचा रस्ता दिला म्हणजे विषय संपून जातो आपला.
भिंती काढता म्हणा.
इथे जे रस्त्याला गेट बसवलं, हे गेट बंद करतात का ते?
बंद करतात ना, म्हणून तर प्र प्र प्रश्न आला ना.
परंतु त्यांच्याकडे जेव्हा चौकशी केली तर तेव्हा म्हणतात का अजूनपर्यंत तर आम्ही बंद केला नव्हता म्हणून.
आता मला सांगा, एक सगळे साक्षी देतो ते बंद करतात ना,
तहसीलदार साहेबाला त्या दिवशी गेट बंद होता, त्यांचे फोटो आहे तसे. तहसीलदार साहेब आले ना त्या दिवशी सुद्धा गेट बंदच होता. त्याला जे डबे वाटेमध्ये होते, ट्रका वाटेमध्ये होत्या, तहसीलदार साहेबांनी ते स्वतः हाताने त्या ट्रका काढायला लावल्यात. म्हणजे हे जे अतिक्रमण आहे, ही जी धनाढ्य व्यक्तीचं नाही, ही दडपशाही गरीब शेतकऱ्यांनो. कारण यांचा जर हा रस्ता जर बंद झाला ना तर ह्या ज्या आतल्या जमिनी ह्या कवडीमोल भावाने घेता येणार.
ते सगळे मिळतील ना, फुकट मिळतील ना.
हो
ह्या ज्या गरीब शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावाने त्याला खरेदी करता येणार आहेत.
या सदर जमिनी कवडीमोल बाजारात भावात विकत घेण्याचं कोठारी यांचं षडयंत्र आहे असं म्हणायचं आपल्याला.
षडयंत्र आत्तापर्यंत त्यांनी कवडीमोल भावानी जमिनी घेतलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा कवडीमोल भावानी जमिनी घेता यावा, म्हणून त्यांना रस्ता नकोय.
हो हो, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
शासन दरबारी कोणताही रस्ता नकोय आम्हाला, असं त्यांची मागणी. म्हणून ते आतोनात प्रयत्न करतात, तहसीलदाराला मॅनेज करणे किंवा प्रांत साहेबांना मॅनेज करणे, कलेक्टरला मॅनेज करणे. ते बोलून दाखवलेले का तुम्ही तहसीलदार साहेबापासून तर बार कलेक्टरपर्यंत जा, मी तुम्हाला रस्ता कदापि होऊन देणार नाही. म्हणजे पैशाची दादागिरी, म्हणजे मॅनेज मोठमोठे अधिकारी मॅनेज करायचे, त्यांना सांगायचे एक एक नाही की आतमधले शेतकरी गेले तरी चालतील, प्रशासनाला त्याची काळजी नाही, शेतकरी गेले तरी चालतील, पण धनाढ्य व्यापारी हे जगले पाहिजे.
एक एक हो रे.
हे असं म्हणे शेतकऱ्यांची तळमळ कवर सहन करायची. आम्ही उपोषणाला बसला, हे भांडण आजचं नाही साहेब, जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष झाले आम्ही लढा देतो शेतकऱ्यांनी एका व्यापाऱ्याच्या विरोधात. आता कवर सहन करायचं आता ही दादागिरी.
नाही, आमच्यामध्ये फूट पडायची व्यवस्था अशी, यांना सांगायचं बाबा तुम्हाला देतो तुम्ही गप्प बसा. मग त्यांना हे केलं ना की मला तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रस्ता देतो तुम्ही गप्प बसा. म्हणजे आमच्या आमच्यामध्ये फूट पडून दिली आतापर्यंत ही संधी साधली. आता आम्ही एक झालोय आणि सर्वे नंबरचा रस्ता घेतल्याशिवाय आम्ही कदापि थांबणार नाही.
आम्ही कुठं जायची वेळ आली तर फार मुख्यमंत्र्यांपर्यंत जायची वेळ आली तरी आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत जाणार, पण आम्हा शेतकऱ्यांना सर्वे नंबरचा रस्ता पाहिजे म्हणजे पाहिजे.
मी रंजना आडसरे बोलते. हा आमचा पूर्वीपासून म्हणजे माझ्या सासरेच्या वडिलांपासून म्हणजे पंजापासून आमचा हाच रोड आहे पहिल्यापासून आतापर्यंत हाच रोड आहे ना, आम्ही ह्याच रोडने वापरत होतो. ज्यावेळेस आम्ही हा रोड केला नवीन त्यावेळेस त्यांचं म्हणणं काय होतं का आपल्याला सर्कल करायची, तिकडून यायचं आणि इकडनं जायचं, इकडनं यायचं तिकडनं जायचं, अशी सर्कल क रोड करायचे आमचं ठरलं होतं. पण ज्यावेळेस हा रोड आम्ही नवीन केला तर चालू झाला त्यावेळेस त्यांनी हा रोड बंद करायचा असं निर्णय घेतला. त्यांनी डायरेक्ट सांगितलं का तुम्ही ह्याच रोडने वापर करायचा, या रोडने जायचंच नाही. आणि जे आमचं ठरलं होतं ते कसं ठरलं होतं का सर्कलनी तिकडून यायचं आणि इकडं बाहेर निघायचं, कारण हा पूर्वीपासून आमचा हाच रोड आहे, कारण आम्ही शेतीचा माल ह्याच रोडने बाहेर काढतो.
शेती व्यवसाय आम्हाला प्रत्येक तरकारी इथून ह्याच रोडने बाहेर काढावं लागतील, काढावंच लागेल, कारण याच्याशिवाय आम्हाला पर्यायच नाही. कारण ह्या रोडने आम्ही जाऊ शकत नाही, कारण तिकडे गाडी घोडं जाण्याजोगं पोझिशनच नाही आहे. सगळं सगळं हे रोड सगळं असं कच्चा आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाण्या येण्याचा हाच रोड आमचा कायमस्वरूपी हाच आहे पहिल्यापासून.
पण या ठिकाणी कुठेतरी शासनाने, ग्रामपंचायतीने मध्यस्थी करून तुम्हाला जो हा रस्ता करून दिला याची कुठेतरी नोंदणी करून दिली आणि हक्काचा एक वेगळा हा रस्ता करून दिला तर ताई चालणार नाही का?
अहो तो आम्हीच केलेला आहे, आमच्या मालकी हक्काचा आहे. त्यांनी एक फूटसुद्धा नाही, एक म्हणजे एक इंचसुद्धा त्यांनी त्यांच्यात काहीच नाही आहे कोठाऱ्यांचं. हे सगळं आमचं दहा अकरा जणांचं आहे. त्याच्यामुळे इकडून जाण्याचं किंवा ह्या लोकांना जाऊन द्यायचा काय अधिकारच नाही ना.
हा जो नवीन रस्ता झाला याच्यामध्ये कोठारींचं काहीच योगदान नाही आहे का?
नाही आहे त्यांचं,
त्यांची जमीन या रस्त्याच्या कडेला नाही आहे का?
नाही आहे ना. आहे रोडच्या कडेला, पण त्यांचं आम्ही ह्या रोडमध्ये गेलेलं नाही आहे ना.
नाही, पण या रस्ता बनवण्यासाठी त्यांनी काहीतरी निधी दिला असेल ना?
त्यांचं खालच्या हां नाही ना निधी दिलेला.
निधी पण दिला नाहीये.
हां काय दिलेलं आहे? नाही दिलेला. जो आम्ही आमच्यासाठी बनवले रोड आहे, त्यांचा काही संबंध बसत नाही आहे. आणि आता जे ते पूर्णपणे धटिंग आहे. तुम्ही जर बोलताय माझ्या विरोधात जर जाताय तर मी नांगरून टाकीन, मी तुम्हाला जाऊन देणार नाही. म्हणजे हे धटिंग करायचं काम चाललं आहे आता.
केवळ पैशाच्या जोरावरती या ठिकाणी तुमच्यावरती धटिंगशाही करण्याचा प्रयत्न केला जातो.
प्रत्येक माणसाला फुटवायचं, प्रत्येकाला वेगवेगळं सांगायचं, पैसे जोरावर एकेकाला हे करून घ्यायचं, बोलण्याच्या जोरावर. हे असं त्यांनी चालवलेले. नांगरायचं, हे करायचं, ते करायचं, म्हणजे आमच्यावर दबाव आणायचा प्रयत्न का चालू आहे.
मी आडसरे प्रतीक हा एक विद्यार्थी असून मी दररोज सायकलीवर शाळेत जात जात आहे आणि त्यांनी दिलेल्या पर्याय रस्त्यानुसार मला इथून दीड किलोमीटर खाली जावे लागते. परंतु आम्हाला जवळ असणारा हा सर्वे नंबरचा रस्ता आहे. हा प हा आमचा स्वतःचा रस्ता असून ह्या रस्त्यावरून जात जा ये कर करत असताना ते अनेक अडचणी निर्माण करतात. मला शाळेमध्ये जाण्यासाठी हा रस्ता सोयीचा असून त्या रस्त्यापासून त्या र पर्याय रस्त्याने जाणे खूप अवघड आहे, कारण की त्या क्षेत्रामध्ये बिबट्या वावरत आहे. आत्तामध्येच आमच्या इथून एक कुत्रा किंवा गाय असे ओढ त्या बिबट्याने ओढून नेलेले आहे. त्यामुळे आम्हाला जाण्या येण्यासाठी हाच रस्ता योग्य आहे. त्यामुळे आम्हाला पर्याय रस्ता नको आहे. आम्हाला आमचा सर्वे नंबरचा रस्ता रस्त्याची मागणी असून आम्हाला तोच रस्ता मिळावा एवढीच आमची मागणी आहे.
मृणाली संतोष अडसरे. मी माझा जन्म जसा झाला तशी ह्याच रोडने जात आहे. हा सर्वे नंबरचा रोड आहे. मी बारावीला जात असून आम्हाला जो पर्यायी रोड दिलेला आहे तो खाली दीड किलोमीटर आहे. मला त्या रोडने जाणे खूप अवघड पडते. ह्या रोडने सर्वे नंबरने जाणे मला अतिशय सोयीचे पडते. त्यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती आहे, हां, सर्वे नंबरचा रस्ता द्या.
मी जसा इथं जन्माला आलो तसा हा हे पडीक होतं सर्व, हाच रस्ता होता. मला पॅरेज झाला आहे म्हणून तुम्ही बोलू नका, मला बा बोलता येत नाही सोयीचं.
मागणी काय आहे तुमची?
सर्वे नंबरची
याच रस्त्याने जाय करायची आहे, हाच रस्ता पाहिजे,
हा रस्ता पाहिजे. माझ्या वडा वडिलांचा हा रस्ता आहे सर,
हा तुमचा हक्काचा रस्ता आहे.
हा हक्काचा रस्ता आहे.
या ठिकाणी शेतकऱ्यांचा स्पष्ट आरोप आहे की सदर व्यक्ती ही धनदाढ्य धनाढ्य व्यक्ती असल्या कारणाने अधिकाऱ्यांवर दबाव आणून कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न करते आणि या शेतकऱ्यांमध्येच ही सदर व्यक्ती फूट पाडण्याचा प्रयत्न करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न या व्यक्तीकडनं केला जात आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं या शेतकऱ्यांचा जो स्वतःच्या हक्कासाठी असणारा जो लढा आहे हा लढा अजून किती दिवस या शेतकऱ्यांना लढावा लागणार आहे हे पाहणं खऱ्या अर्थानं गरजेचं ठरणार आहे. हा त्यांचा हक्काचा रोड आहे आणि त्यामुळं हा हक्काचा रोड या शेतकऱ्यांना भविष्यकाळात मिळेल का? आणि हे जे काही अधिकारी आहेत जे या शेतकऱ्यांच्या या सगळ्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतायत, खऱ्या अर्थानं हे अधिकारी जागरूक होतील का, जागे होतील का? आणि आज मोठा प्रश्न आहे, या संपूर्ण जवळपास वीस ते पंचवीस शेतकरी या भागामध्ये राहत आहेत, या रस्त्याचा वापर करतायत, त्यांची मुलं बाळं शाळेत जात आहेत, घरामध्ये असणारे आजारी व्यक्ती आहेत, या आजारी व्यक्ती या रस्त्याने जाये करतायत, महिला वर्ग आहे जो या ठिकाणी कामाला जातोय, परंतु या सगळ्यांच्या असणाऱ्या अडचणी मात्र फार मोठ्या आहेत. आणि या अडचणी लक्षात घेता हा एक व्यक्ती यांच्या आरोपाप्रमाणे की या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी केवळ पैशाची दहशत असल्या कारणामुळे या लोकांवर कुठेतरी दडपण आणून या लोकांचा जाण्या येण्याचा रस्ता बंद करू पाहत आहे.
नमस्कार, माझं नाव अभय दिलीप कोठारी, माजी सरपंच दिलीप धनराज कोठारी यांचा मी मुलगा. सदरून चार ते पाच दिवसापासून जो सर्वे नंबरच्या वाद बांधवून जो वाद चाललेला आहे त्याबद्दल जे वाहिनीवर चुकीच्या माहिती आमच्याबद्दल लोक पसरवत आहे हे अत्यंत चुकीचं आहे. कोणतेही पुरावे नसताना ही लोकं माहिती देत आहे. सदरून जी आमची केस चालू आहे ही आम्ही त्या लोकांनीच आमच्यावर केस ती टाकलेली आहे. सदरून त्या केसच्या बारा तारखा पाडल्यानंतर तेराव्या तारखेला आम्हाला बाराव्या तारखेपर्यंत कुठली नोटीस नसताना तेराव्या तारखेला आम्हाला कळाल्यानंतर तेराव्या दिवशी आम्ही तेराव्या तारखेला आम्ही उभं राहिलो आणि त्याच्यानंतर आम्ही कोर्टात केस लढलो. सदरून केस कोर्टात चालू आहे. लोक आम्हाला काही आमच्याबद्दल चुकीचं बोलत आहे. चो लोकांनी चुकीचं बोलत असताना भान ठेवून बोलावे, नाही तर आम्हाला त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावं लागेल. सदरून केस कोर्टात चालू असल्यामुळं जो न्यायदेवता मला निकाल देईन तो मला स स शंभर टक्के मान्य आहे. माझे वडील दोनदा नारायणगावचे सरपंच होते. सरपंच असताना आम्ही लोकांच्या हित लोक समाजाच्या विचार विचाराने आम्ही उभे राहिलेलो आहे. सदरून काही चुकीचं असेल बरोबर असेल हे न्यायदेवता ठरवण.